चंदगड तालुक्यातील केंद्र शाळा दाटे येथे गुढीपाडवा प्रवेश वाढवा या उपक्रमांतर्गत इयत्ता पहिलीमध्ये दाखल झालेल्या नवागत विद्यार्थ्यांचे आज सकाळी ट्रॅक्टर ट्रॉलीमधून भव्य मिरवणूक काढत त्यांचे स्वागत करण्यात आले. मंगल्याचा सण असणाऱ्या गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर पहिलीत प्रवेश घेण्यासाठी आपल्या मुलांना घेऊन पालक सकाळीच शाळेच्या प्रांगणात दाखल झाले होते. गणवेश, पाठ्यपुस्तके, पोषण आहार, शिष्यवृत्ती आदी सुविधामुळे शैक्षणिक दर्जा सुधारक आहे. शिवाय मातृभाषेतील शिक्षणामध्ये दर्जेदारपणा असतो, त्यामुळे मातृभाषेतून शिक्षण घेतलेली मुलं आज उच्चपदस्थ अधिकाऱ्यांच्या संख्येत अधिक दिसतात. त्यामुळे पालकांनी यावर्षी जिल्हा परिषदेच्या शाळेमधून प्रवेश घेण्यासाठी आग्रह धरला. सुरुवातीला मुख्याध्यापक सुरेश सावंत यांनी उपस्थितांचे स्वागत केले. ज्येष्ठ कार्य प्राध्यापक विश्वनाथ गावडे यांनी शाळेतील विविध उपक्रमांची माहिती देऊन कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले. यावेळी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष वैष्णवी साबळे व उपाध्यक्ष सुनील खरुजकर यांनी पालकांशी विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेबाबत सुसंवाद साधला. यानंतर उपस्थित इयत्ता पहिलीतील नवागत विद्यार्थ्यांचे औक्षण करून फेटे बांधून गावातून ट्रॅक्टर ट्रॉलीमधून वाजत गाजत भव्य मिरवणूक काढून त्यांचा शिक्षणातील उत्साह वाढवला. शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य ज्ञानेश्वर मोरे व ज्ञानेश्वर गावडे यांनी उपस्थित विद्यार्थ्यांना खाऊ वाटप केला. पालक शरद राऊत यांनी उत्स्फूर्तपणे ट्रॅक्टर ट्रॉली सजवून दिली. शिक्षक गोपाळ ढुरे यांनी शाळेच्या रंगारंगोटीसाठी दहा हजार रुपयाची उत्स्फूर्त देणगी जाहीर केली. केंद्रप्रमुख शोभाताई देसाई यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झालेल्या या कार्यक्रमाला अजित शिवणगेकर, पूनम शिंदे, सुनीता साळुंखे यांच्यासह शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य, पालक, शाळेचे सर्व विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गोपाळ ढुरे यांनी केले तर आभार आदित्य बारबदे यांनी मानले.